हा दुसऱ्या सरकारने असला सरकार आता खूप बरी कामं जातात ते थोड्याकडे पळव बी जायना बीजेपी इतकं काम करतात सगळ्यांकडे ज्युडिशियरी फेप ना जुई ऑर्डरी देतात बेल दुलिसेचे सरकारचे विश्वास ना ना विश्वास जो सरकारचा होम मिनिस्टर असा मुख्यमंत्री आसा त्याचे विश्वास ना तुझा विश्वास कोणाचे आणि तुमचे हा समजा घरांनी तरी डाऊट आशिल्लो आणि त्यांना दिसताले हे मनशानच केला तर इन्स्टंटली ते रिएक्शन जाऊक जातले असे देट हे पॉलिटिकल कोण कौन, पॉलिटिकली कोण तरी डिस्क्राईब करता आता हा जे सरकाराची डॅमेज करता आमचे मान्य मुख्यमंत्री डॅमेज करता मंत्री डॅमेज करता हे जे इन्वेस्ट इन्वेस्टिगेशन सायमस्टेजली जाऊक <laughs> जाते आम्ही सो तरी सगळे इन्स्टिट्यूशनांचे ज्युडिशरीचे सुद्धा डाऊट घेऊक लागले मग किती उरतले मेन म्हणजे जे जो इंसिडेंट घडला सगळ्यांना खबर असा की भारतीय जनता पार्टी म्हणून डेफिनेटली कंडेम करतात सरकार स्ट्रीक्ट एक्शन घेऊन आणि थ्रू आर होम मिनिस्टर थ्रू आर चीफ मिनिस्टर घेऊन दाखलेले असा की असे इंसिडेंट झाल्यात इमिडियटी एक्शन घेतले म्हणून आता जेशन घेला आणि एक्शन उपरांत उपरात एक मनीस हॉस्पिटला डिस्चार्ज जाता सडनली त्यांना तेका योजिता की आपण हे कोणाची तरी नावं घेऊ शोज ए डिफरंट पॅटर्न म्हणजे कोण तरी फाटल्यासून शिकवणी देतात आणि सगळ्यांना एक मिस्टेक म्हणल्यार हेड ऑफ द गव्हर्नमेंट जे डॉक्टर प्रमोद सावंत जे अशी सगळे लोकांचे आयकपी आणि त्याच ब्लेम करतात दुसरे कॅबिनेट मिनिस्टर रोहन गवटेचेही नाव तिथून हाडटा असले गोष्ट जाता तेन्ना खऱ्यांनी तरी डाऊट आशिल्लो आणि त्यांना दिसता हे मनशानच नुछ केला तर इंस्टंटली ते रिएक्शन जातं असे हॉस्पिटलात सुद्धा असं जाता असताना ना मेडिकली फिट नाशे उलय आणि उलयक डिस्चार्ज जाता असताना आमचेच मुख्यमंत्र्याचे आमचेच मंत्र्याचे नाव घेऊ म्हणजे हे एक एक्सपोज करतात पॉलिटिकली डिसगाईड करता आतां पुलीस फूल पुली इन्वेस्टिगेशन करपा जाय रूट कॉज हेजें तें स्टेटमेंट येवपाक कितें ते कोण तेजे फाटल्यान आसा कोण हे फाटल्यानसोन तेका धांडोवपाक सोदता तेजे तोंडासोन वाक्यो काडून बी जे पीचे डेमेज करता बीजेपी जे पी सरकाराचे डॅमेज करता आमचे मान्य मुख्यमंत्री डॅमेज करता मंत्री डॅमेज करता हेजेय इनवेस्टिगेशन सायमेस्टेशनली जावपा जाय जे व्यक्त्याचेर एटॅक जाला त्याने तिला उलयताना हो आणि त्याच्या प्रिव्हियस व्हिडिओ तुम्ही जाणार सगळे म्हणजे तो सगळ्याकच कन्फ्युज करतात तो एक साईड म्हणतात ज्युडिशरी आपल्या फेत ना ज्युईजूय किद्या किद्या ऑर्डर दिता बेल दिता असंही त्याने म्हणलेले असतात पोलिसेचेर तुझा विश्वास ना आणि मागी सरकाराचेर विश्वास ना जो सरकाराचं होम मिनिस्टर असा मुखेलमंत्री असा तेजेर विश्वास ना तुझा विश्वास कोणाचे आणि तुमचे

ब्रेस ब्रेस आणि तुम्ही आहार खरे तुम्ही सुद्धा कन्फ्युज झाला असत आणि इतके कन्फ्युजन किती आठवत आहे इट्स अ स्ट्रेट फॉरवर्ड क्रिमिनल ऍक्ट ऍक्शन घेऊन ऍक्शन गेले असतात सगळे विद इन रेकॉर्ड टाइम अरेस्ट झाले असतात बाकीचे आमचे ज्युडिशरी पळतले आम्ही सतरी सगळे इन्स्टिट्युशनांचे ज्युडिशरीचे सुद्धा डाऊट घेऊन लागले किती उरतले ही इन्स्टिट्युशन हेच कारण लागून इंडिपेंडंटली काम करता प्रत्येक इन्स्टिट्युशन आपण काम करता पोलिसांनी त्यांचे काम करून दी व्यवस्थितपणे इन्व्हेस्टिगेशन करून दी आणि रूट कॉज हे सडन यू टर्न किया मानलं डिस्चार्ज जात असताना त्याचे इन्व्हेस्टिगेशन जाऊन दिली आणि अवश्य जे कोण बोलला ते हिस्ट्री रिपोर्टर हिस्ट्री शीटर असतात पोलिसांनी सांगला असतो त्यांना सारखे इंटरोगेट करून स्टेटमेंट मागे सारखं येतलं नाही जेव्हा प्रेसा वयता हो तेव्हा तुम्ही सारखे चार्ज जाऊन स्टेटमेंट करता दुसऱ्या भाषेत चित्र दाखवता आणि दिसता हे दुसरेच मार्गार वरपत्न चाललेले असा थोड्यांची हे आम्ही वसपास जायना लोकांनी एक बडी पडप्या वेर इट इज लिगल आणि खूप एक्शन घेऊन जाय आम्हाला सगळ्यांना खबर असा गोवा इज अ पिसफुल स्टेट सदांचे पिसफूल उरललेले जात लोकांमध्ये बरे रिलेशन आणि सगळ्यांचे प्रांत गोय वय जाय हिंगा हे खर समजना म्हणजे किती या मार्गात त्यांना वचपे एक आहात एक अंतर खूप आहात पहिले हा दुसऱ्या काम आला सरकार आता खूप बरी कामं जातात ते थोड्याकडे जायना बी जे पी इतकं काम करतात दुसरं टीस आता क्रिमिनल एंगल राव झोपणी जातात क्रिमिनल्सांमध्ये आणि तिथून वडील आहात त्यांचे नाव हाडप समथिंग व्हेरी बॅड आणि असले केन्ना गोयन जावना आमी ये आ, मुझे बीक गोयन आमी आनी कोई किल्लो पर दिवा जायना तेका लगवन आप सुन रहे तुम थे तुमी तुम चीज आवधरी सारी की संभालों सार के करेक्ट तहते रिपोर्टिंग करों लोका कोई कंफ्यूज जाते तुमी मुझे कुछ डिस टॉक्सिफिकेशन रहता तो शेक कंफ्यूज अगर सार के चीज रखी हुई है ये रहा एक्शन गेला क्रिमिनल लेट रहा एक्शन गेला लेट द कोर्ट सीटा डिसाइड लेट द लॉ टेक इट्स कोर्स मिटा देवाशी